नऊवारी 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 ही पैठणी शालू जलतारी, हे गाण्याचे बोल तुम्ही ऐकलेच असताल. भारतामध्ये तेथील संस्कृती परंपरेनुसार त्या प्रदेशात ते वस्त्र परिधान केले जातात. महाराष्ट्रामध्ये महावस्त्र असलेली पैठणी जगभरातील महिलांना भुरळ घालते. पैठणीची क्रेज भारतातच नव्हे तर जगभरात आहे. महिलांना उठून दिसण्यासाठी, सौंदर्य वाढवण्यासाठी पैठणी शालूची आवड असते आणि त्याच पैठणी शालूची माहिती घेण्यासाठी आपण सध्या तिचा जन्मस्थळ असलेल्या पैठण येथे आहोत. पैठणमध्ये आपण सध्या पूनम पैठणी या पैठणी सेंटरवर आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हा पैठणी पूनम सेंटरचा कारखाना आहे, ज्याच्यामध्ये पैठणी साड्या तयार केल्या जातात. तेथील मदनलाल प्रभाकर ढालकरी हे जे राज्यस्तरीय पुरस्कार विजेते आहेत, त्यांना पैठणी साडीसाठी राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे. असे मदनलाल प्रभाकर ढालकरी हे आपल्या सोबत आहेत. नमस्कार, तुमचं प्रथमतः स्वागत. नऊवारी नऊवारी पैठणी शालू ही जलतारी, जगभरात प्रसिद्ध असलेली ही पैठणी साडी, कधीपासून तुम्ही या व्यवसायात आहात? काय
मी ह्या वर्षापासून आपले माझं वय सध्या 63 आहे. मी 20व्या वर्षापासून हे काम करतो आहे आणि माझ्या ही पैठणी साडी आमच्या वडिलाकडून आम्हाला शिकायला भेटलेले आहे. वडील, आजोबा आणि आम्ही स्वतः पैठणी साडी तयार करतो. एक
तुमची कितवी पिढी या व्यवसायामध्ये कार्यरत आहे?
आमची सध्या कार्यरत आहे चौथी पिढी.
आपण पाहू शकतो की इथे याला काय बोललं जातं, जी पैठणी तयार केली जाते याला.
पैठणी साडी जर जे रेशीम लागतं, प्युअर रेशीम, मलबारी रेशीम, नंतर जरी असती, जरी आणि प्युअर रेशीमवर आपण कलर ज्याचे ऑर्डर आले त्याप्रमाणे आपण कलर बनवून देतो.
हा.
पण काही काही कलर असे असतात का काळी चंद्रकला, लालमध्ये जांभळं, कुसुंबी कलर, जांभळ्यामध्ये मजेंठा, वांगी कलर असे नावं ठेवलेले असतात. लालमध्ये पिवळा, पितांबरी कलर, हे पैठणीचे नावाच्या ओळखीमुळेच चालतात पैठणी साडी.
आम्हाला दाखवा ना ती कशी बनवल्या जाते, कसं विणकाम केलं जातं. कारण की असं बोललं जातं की पैठणी साडी तयार करायला खूप कालावधी लागतो आणि ती खूप किचकट असते. पैठणी साडी तयार करणे खूप खरंच किचकट असते का?
हो, पैठणी साडी करायला कमीत कमी एक साडी बनवायला 15 दिवस आणि अगर जास्त डिझाईन असली तर 2.5 वर्षही लागतात साडी बनवायला. म्हणजे कालावधीप्रमाणे, डिझाईनप्रमाणे, जितकी बारीक डिझाईन असलं त्याप्रमाणे आम्हाला कालावधी लागतो. पण कमीत कमी साडी 15 दिवस, 15 दिवस नंतर 2.5 वर्ष. तुम्ही आता बघू शकता साडी झालेली आहे, साडीचा पदर चालू आहे. पदर तुम्ही बघू शकता, पूर्ण हाताने काढावं लागतं एक एक धागा विणून संगे या पदरावर काम केलं जातं आणि तो दोन्हीकडून सारखं दिसतं.
हा. हा. हा.
हे फक्त पैठणीमध्येच तुम्हाला पदरामध्ये दिसेल. बाकी ही पूर्ण पूर्ण हँडलूमवर तयार होती. हँडलूमवर तयार असते ना तर प्रत्येक सेंटीमीटरमध्ये आपण कलर चेंज करू शकतो. ही आणि दोन्हीकडून सारखं दिसेल कलर, त्यालाच पैठणी साडी म्हणतात.
म्हणजे वेगवेगळे धागे एकामध्ये विणले जातात.
प्रत्येक सेंटीमीटरमध्ये आपण कलर देऊ शकतो आणि दोन्हीकडून सारखं दिसलं त्यालाच पैठणी. आणि ही मशीनवर तयार होणार नाही, कधीच तयार होणार नाही.
नक्कीच आमच्या प्रेक्षकांना तेवढं बनवून दाखवा. आपण पाहू शकतो की ते इथे आपल्याला ती पैठणी साडी विणून दाखवत आहेत आणि खरंच हे काम खूप पाहता क्षणी आश्चर्यकारक आहे, कारण की एक साडी बनायला साधारण 6 महिने ते 2.5 वर्ष लागतो. म्हणजे त्या कामगाराची किती मेहनत इथे असेल आपल्याला पाहायला भेटतं आणि त्यांच्या 4 पिढ्या या व्यवसायामध्ये आहेत. एवढंच नव्हे तर त्यांच्या वडिलांना भारत सरकारचा राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे आणि ते आता आपल्याला ती साडी विणून दाखवत आहेत. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे ते काम केलं जातं. हे सगळं काही हाताने विणवलं जातं. विविध प्रकारचे जे दोरे आहेत त्या दोऱ्यांमार्फत हे पैठणी साडी तयार केली जाते आणि जेवढं पैठणी साडी दिसायला सौंदर्यवान वाटते, तिचं सौंदर्य फुलून दिसतं, तेवढी ती बनवायला किचकट असते असं म्हणता येईल. मोठ्या प्रमाणात याची क्रेज जगभरात आहे आणि मदनलाल ढालकर हे आपल्याला सध्या पैठणी साडी विणून दाखवत आहे.
आम्ही पाहतोय की हे खूप लक्ष देऊन काम करावं लागतंय. किती किती वेळ दिवसातून किती वेळ तुम्ही या कामासाठी देता?
दिवसातून 10 घंटे सर, 10 घंटे.
किती सध्या किती लोक इथे कार्य म्हणजे काम करतात तुमच्या परिवारात?
10 लोक, 10 लोक, तसे परिवारामध्ये 16 लोक काम करतो सर. मला
म्हणजे पारिवारिक व्यवसाय म्हणून तुम्ही याकडे बघता.
पाणी. हो हो हो.
ही तुमची चौथी पिढी.
चौथी पिढी सर.
बरं, तुमच्या वडिलांना राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा मिळाला होता. कसा तो क्षण होता एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
तो क्षण इतका म्हणजे आमचा त्यादिवशी फार आनंदाचा दिवस होता. त्या एक साडी, ती साडी बनवायला जशी राष्ट्रपती पुरस्कार जी साडी होती, एका बांगडीमध्ये 4 मोर, बायाच्या बांगडी असते ना, ते एका बांगडीमध्ये 4 मोर काढले होते, बाजूला पोपट काढले होते. ती साडी बनवायला कमीत कमी वडिलांना 2.5 वर्ष लागले होते एक साडी बनवायला. त्यावेळेस त्याची किंमत होती 2 लाख रुपये. 1990ला ऑर्डर घेतली होती आणि पूर्ण झाली 93ला, आणि 93ला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 93चा होता पण 95ला म्हणजे हे पुरस्कार देण्यात आला वडिलांना. आणि तो क्षण आमच्या आयुष्यातला म्हणजे वडिलाचा फार महत्त्वाचा क्षण होता. का एवढं म्हणजे लहानपणापासून त्यांनी काम करून संगी काहीतरी पैठणीचं सार्थक झाले. आणि पैठण आपल्या महाराष्ट्रातलं पैठणचं नाव राष्ट्रपतीपर्यंत आपलं पोहोचलं, हे मला महत्त्वाचं होतं का पैठणचं नाव पुढे जायला पाहिजे.
जेव्हा ही तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार, तुमच्या वडिलांना राष्ट्रपती पुरस्कार मिळणार हे कळालं, तेव्हा काय आनंद होता आणि तुम्ही होता का सोबत?
हो, मी स्वतः राष्ट्रपती ज्यावेळेस आम्हाला टेलिग्रामला पुरस्कार, पहिले तर फोन वगैरे काही नव्हते, टेलिग्राम आल्यानंतर आमचे डिटेल्स मागितली आणि आम्हाला त्यावेळेसच फार आनंद झाला. आणि 9 जानेवारीला आम्हाला राष्ट्रपती भवनमध्ये हा सोहळा पार करण्यासाठी तो फार आनंदाचा दिवस होता. माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना तर फार आनंद झाला होता सर.
हां.
त्याच्यानंतर का पहिल्यांदा, आणि ही पैठणी साडी अगर 1982मध्ये जपानचे लोक आलते सर, जपानचे लोक आलते, त्यांना ही पैठणी साडी त्यांना मशीनवर तयार करायची होती, पण जपानच्या लोकांनी सुद्धा हा टेकून दिले की आम्ही ही साडी मशीनवर तयार करू शकत नाही, ही हँडलूमवरच करावं लागणार आहे आणि हाताने केली तरच ते दोन्हीकडून सारखं दिसणार, सारखी डिझाईन होणार आणि धागे मोजून संगी साडी बनवावं लागते.
हां, हां.
काही ही काय असं पेपर आपण करतो, पेपरने फक्त ड्रॉइंग केली जाते, पण हाताने डिझाईन बनवणं आणि धागे मोजून डिझाईन काढणं याला महत्व आहे सर.
किती प्रकारच्या पैठणी साड्या असतात?
पैठणी साडीचे प्रकार बघा, एक नारळी पैठणी, पंखा बॉर्डर, मुनिया बॉर्डर, तोता मैना, बांगडी मोर, ह्याच्यात भरपूर प्रकार आहे. अजिंठा लोटस, हुमा परिंदा, हे अलग अलग म्हणजे हे मँगो पैठणी, हे जे राष्ट्रीय जो पक्षी आहे मोर याच्यात कंपल्सरी असतोच. मोर, मोरामध्ये जसं आपलं राष्ट्रीय पक्ष आहे तो मोहर आम्ही प्रत्येक याच्या साडीमध्ये टाकतो. ज्यांना पसंत नसलं तर कोई अलग अलग डिझाईन लोटस वगैरे.
जास्त मागणी कोणत्या साडी पैठणीची आहे?
पैठणी साडी नारळी पैठणीची जास्त मागणी आहे सर. आणि त्याला कसं नारळी पैठणीला जास्त प्राधान्य दिलं जातं. हे ब्रॅकेट पैठणी वगैरे मोराचं वगैरे आता याच्यामध्ये डुप्लिकेशन भरपूर झाले सर. आणि त्या काळात म्हणजे माझ्याच मी 1985 पासून साडी तर बनवतो, पण त्यावेळेस जी क्रेज होती आता ती क्रेज राहिली नाही. याच्यात कसं आलं, डुप्लिकेशन दाखव आलं, पैठणी साडी एकीकडून चांगली दिसते, जी उलटी बाजू आहे ती चांगली दिसतात, पण पैठणीमध्ये दोन्हीकडून सारखं दिसतं ते दोन्हीकडून.
बरोबर. हा हा.
आणि आता याच्यात आहे ना, पहिले आपण चांदी आणि सोन्याचा वापर करत होतो, आता चांदी आणि सोन्याचा वापर करत नाही, फक्त रेशीम, प्युअर रेशीमचाच वापर करतो.
हो हो. हम्म, हम्म,
नाही तर ही तुम्हाला सांगतो, ही माझी गॅरंटी की 10 वर्षापर्यंत पैठणी साडीला काहीच होणार नाही. 10 वर्षाची गॅरंटी, वॉरंटी नाही.
हम्म,
हा तर पिढी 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 जात जाती साडी, अगर त्याला व्यवस्थित जर ठेवलं आपण रिठ्याच्या पाण्यात धुण्यासाठी रिठ्याच्या पाण्यात वापर केला, अगर तुम्ही ड्रायक्लीन नाही दिलं, रिठ्याच्या पाण्यात जर धुतलं, असं नाही म्हणत मी, प्युअर सिल्क साडी पैठणी किंवा अतिरिक्त सिल्क साडी अगर रिठ्याच्या पाण्यात धुतलं तर तुम्ही कायमस्वरूपी ती तशीच साडी राहणार.
हम्म, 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 हम्म. पैठणीचं जर आपण सुरुवात म्हटली ती पैठणची, येथील जे राजा होते शालिग्राम राजा, त्यांनी ही पैठणीची सुरुवात केली.
हा, शालिवाहन राजांनी ही
शालिभान राजांनी सुरुवात केली. पण आता पाहिलं तर ही साडी येवला पैठणी म्हणून ओळखीच आहे. जगभरात जर सगळ्यात जास्त कुठे निर्माण होत असेल तर ती येवल्याला होते. पैठणचे का कमी झाली डिमांड आणि आता सध्या जे कामगार आहेत त्यांचा क्रेज कमी झालाय, कशामुळे?
नाही नाही नाही, इथं सर येवला पैठणी आहे ना, ते इथे जास्त कारागीर नव्हते आणि येवल्यामध्ये जे त्यांनी येवला साडी बनवत होते, ही पैठणी अवगत करण्यासाठी इथं प्रशिक्षण घेतलं होतं पैठणमध्ये आणि प्रशिक्षण घेऊन तिथं येवल्याला सुरू केलं सर.
हम्म, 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 हा,
आणि येवल्यामध्ये मग घरोघरी आपलं तयार केलं, पण मूळ पैठणची पैठणीच हा ही एक 2000 वर्षापासून सुरू झालेली आहे सर.
हम्म, हम्म. हा, कधी सुरुवात झाली? हम्म, हम्म,
याला कोणी हे करत नाही. इथं लोक येऊन संगे जसं या पैठणचं गाव आहे, इथं रंगार गल्ली, तार गल्ली, इथं म्हणजे रंगार गल्लीमध्ये फक्त कलरच द्यायचा आणि तार गल्लीमध्ये फक्त आपलं चांदीची तार वापर, तार हे करून संगी आपण ते तार बनवून संगी पैठणी साडीवर आपण वापरायचो सर ते.
हम्म, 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 हम्म. हा, हम्म. बर बर
हे असे नावं आहेत, व्यापार गल्ली असं इथं होतं पहिले.
हा, हा. बर बर. हा, हा, हा.
हा प्रतिष्ठान नगरी होती प्रतिष्ठानची, नंतर पैठणमध्ये
हम्म, हम्म. मोठ्या प्रमाणात म्हणजे व्यवसाय करायला पण लोक इथे येत होते.
हो, व्यवसाय करण्यासाठी फार म्हणजे राजे महाराजे म्हणजे साडी घेण्यासाठी या शेल्या घेण्यासाठी हे राजे महाराजे पैठणला येत होते का बुवा हे महावस्त्र आहे, महावस्त्र म्हणून ऑर्डर देऊन संगे ही जगामध्ये जात होती पैठणी साडी.
हम्म, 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 हम्म. बरं, इथे पैठणी साडी नाही तर काय काय बनवलं जातं समजा?
पैठणीमध्ये पैठणी साडी, पैठणी दुपट्टा, पैठणी जॉकेट, पैठणी टाय आणि पैठणी वॉल पीस बी बनल्या जाते.
हम्म, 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 हम्म.
पण जास्त करून पैठणी साडीला डिमांड जास्त सर.
बरं. काय किंमत कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय किंमत आहे पैठणी?
आता कमीत कमी 16,500 पासून स्टार्ट तर 10 लाखापर्यंत सर पैठणी साडी.
हम्म,
जसं डिझाईनवर अवलंबून असतं, डिझाईन जशी बारीक राहील, जिसका आमचं काम जास्त बारीक राहील त्याच्यामुळे किंमत.
हम्म. पण या डुप्लिकेट पैठणी साड्यांमुळे कुठेतरी तुमच्या व्यवसायाला नुकसान पोहोचलंय का? आणि लोकांची जी मागणी आहे ती पैठणी, प्युअर पैठणीकडे आहे का डुप्लिकेट पैठणीकडे आहे?
हा लोकांना जास्त करून समजत नाही प्युअर पैठणी आहे का पैठणी आहे. त्याच्यात लोक बी फार म्हणजे कन्फ्यूज होऊ लागले. पण जी प्युअर पैठणी ही तुम्हाला पिढ्यानपिढ्या, जसं मी पिढ्यानपिढ्या काम करू शकतो, तर पिढ्यानपिढ्या एक साडी घेऊन ते पिढ्यानपिढी तुमची वापरली जाईल.
हम्म,
पण प्युअर पैठणीमध्ये वापरले जी सेमी पैठणी वगैरे डुप्लिकेट पैठणी भेटत ती कसं आहे, यूज अँड थ्रो आहे.
हम्म, हम्म,
तुम्हाला ती फक्त डिझाईन दिसेल एकीकडून, ती जास्त दिवस टिकणार नाही सर.
हम्म, हम्म. पण आपण पाहिलं तर आता माझा शेवटचा प्रश्न, शासनाकडून पैठणीचे उत्पादन वाढावं याच्यासाठी खूप योजना काढल्या जात आहेत. तुम्हाला काही मानधन सुद्धा दिलं जातं कामगारांना. काय काय योजना आहेत आणि त्याने खरंच तुम्हाला फायदा झालाय का?
हो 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 महाराष्ट्र सरकारने या 2023 पासून GR निघाला आहे का कामगारासाठी वर्षाला 10,000 रुपये मानधन वर्षाला आणि 200 युनिट फ्री भेटायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
लाईट 200 युनिट प्रत्येक महिन्याला 200 युनिट फ्री भेटतं. आणि शासनाने, केंद्र सरकारने आता हँडलूमसाठी फक्त हँडलूम अगर तुम्हाला लागत असेल, फ्रेमलूम वगैरे, त्यांना फक्त आपल्याला 10% भरायचं, 10% भरायचं आणि शासन ते आम्हाला मदत करते सर.
हम्म, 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 हम्म. तुमच्या कारखान्यात किती साड्या तयार होतात वर्षभरात?
वर्षभरात साधारणतः माझ्याकडून 60-65 साड्या तयार होतात. कसं आहे, कमी जास्त जशी भारी साडी असली तर 6-6 महिने चालते, कधी 2 वर्षे बी चालते एक साडी.
हम्म, हम्म, हम्म.
ते कमीत कमी 60-65 साड्या माझ्याकडून होतात ऑर्डरप्रमाणे.
नक्कीच हे होते मदनलाल ढालकर यांनी त्यांनी या सगळ्याची माहिती दिली. आपण पाहू शकतो की हे जे दोरे आहेत वेगवेगळ्या कलरचे दोरे आहेत आणि त्या दोऱ्यांपासून ही निर्मिती केली जाते आणि हे हातापासून बनवलेले वस्त्र आहे. त्यामुळे कारखान्यात न बनवता हे हातापासून याला मेहनत लागते, त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल सुद्धा लागतात आणि हे पारिवारिक त्यांचा व्यवसाय आहे. आपल्यासोबत सध्या गव्हर्नमेंटचे ते अधिकारी आहेत का, ते त्यांच्या द्वारे क्लस्टर अधिकारी आहेत, त्यांच्याद्वारे व्यवसाय संबंधी शासनाला माहिती दिली जाते. सर, तुमचं नाव काय आणि नेमकं कार्य काय आहे तुमचं?
नमस्कार, मी शैलेंद्र खंडाते. मी क्लस्टर डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. इथे नॅशनल हँडलूम डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजे NHDP आणि बुनकर सेवा केंद्र WSC यांच्यातर्फे प्रोग्राम राबवण्यात येत आहे. म्हणजे जे बेसिकली हँडलूम संबंधित लोक काम करतात त्याच्याविषयी आपण त्यांना म्हणजे बेसिक शाश्वत शाश्वत प्रोग्राम जे त्यांना लागतात, तांत्रिक गरज लागते किंवा शाश्वती लागते किंवा आरोग्याविषयी विमा लागते, ते आपण प्रोव्हाइड करतो. आणि जे अदर भारत सरकारच्या स्कीम आहे, जसं त्यांना जे यांत्रिक पुरवठा केला जाईल, जसं हँडलूम झालं, त्याच्याविषयी मग बाकी ॲसेसरी यंत्र झालं किंवा मग त्यांना आरोग्य समस्या काही येत असतील त्याच्याविषयी त्यांच्या विमाविषयी माहिती देणं. आणि जे भारत सरकारनं त्यांना मुद्रा योजना लोन आहे, त्याचे बुनकर मुद्रा योजना म्हणजे योग्य त्या प्रमाणात इम्प्लिमेंटेशन करणं. आणि जे भारत सरकारने त्यांच्याविषयी म्हणजे आता कसं आहे, एक पिढी करत आहे आता वर्क, त्यांच्या दुसरी पिढी ते मागे सरते, तर का याच्याविषयी आम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि त्याचे कारणे आहेत की त्यांना योग्य तो मोबदला मिळत नाही. सध्या तरी बुनकर त्यांची आता दुसरी पिढी करत आहे, तिसरी पिढी त्यांना म्हणत आहे की नाही, याच्याविषयी आम्हाला म्हणजे याच्यामध्ये यायचेच नाही. तर आमच्या त्याच्याविषयी म्हणजे हँडलूम सेक्टरविषयी त्यांचे जे त्यांच्या मनात जे आहे की आम्हाला याच्या मोबदला मिळणार नाही, याचे ते मेंटॅलिटी आता झालेली आहे लोकांमध्ये, तर ते आम्हाला दूर करायचे आहे. आणि ते म्हणजे जे गव्हर्नमेंटचे प्रोग्राम आहे ते बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचत नाही. जसं आता आम्हाला हँडलूम त्यांना प्रोव्हाइड करतो आणि 200 युनिटपर्यंत वीज बिल फ्री आहे, हे जे आहे हे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं. हे जे शासनाची योजना आहे ही खऱ्या या कारागिरापर्यंत पोहोचवणे हा आमचा मेन उद्देश आहे. आणि जे शाश्वत आपण त्याच्याबद्दल बोललो, आता शाश्वती आपण WSC तर्फे आता म्हणजे आता जे आणि त्यांना असतं जे डिझाईन तयार केलेली आहे त्यांनी, त्याच्या मार्केटिंगचा मेन मुद्दा असतो. त्यांनी डिझाईन तयार केली पण मार्केटपर्यंत ते पोहोचू शकत नाही, ते मेन म्हणजे पैठणलाच असतं. तर याच्याविषयी आपलं मार्केटिंग बद्दल सुद्धा त्यांना नॉलेज देणं, म्हणजे आपण साडी तयार केली किंवा आपलं एखादा प्रोडक्ट तयार केलं ते बाजारात मार्केटपर्यंत कसं नेणं, याच्याविषयी आम्ही त्यांना नॉलेज देतो आणि हे आमचं कार्य मेन. धन्यवाद.
नक्कीच एकेकाळी महाराष्ट्राची शोभा असणारी पैठणी, जगभरात महिलांचं सौंदर्य वाढवणारी पैठणी आणि आपली संस्कृती असणारी पैठणी कुठे ना कुठे काळाच्या ओघात जाते का हेही पाहावं लागेल. पैठणीमध्ये आलेला डुप्लिकेटपणा आणि कारखान्यात तयार होणारी पैठणी यामुळे जी हाताने बनणारी पैठणी आहे ती कुठेतरी मागे पडते का हेही पाहावं लागेल. आपण पाहिलं तर पैठणी ही आपली संस्कृती दाखवते, पैठणी आपला इतिहास दाखवते, पण कुठे ना कुठे किचकट वाटणारी पैठणी त्यामुळे कामगारांची कमतरता भासते. या प्रकारे आपला पारंपरिक व्यवसाय करणारे काही ठराविक लोक आहेत ज्यांनी आपला पारंपरिक व्यवसाय सुरू केलाय, आपल्या पिढींना त्या कला शिकवली आहे, ते कौशल्य शिकवले, त्याच्यामुळे आताही ती पैठणी आहे ती जिवंत आहे. पण या पिढीनंतर नक्कीच पुढची पिढी याच्यात उतरेल का, ती पिढी हे काम शिकेल का, हे कौशल्य त्यांना येईल का, याबाबतही त्यांनाही संभ्रम आहे. कारण की शासनातर्फे आता या गोष्टींचा सगळा लक्ष देऊन शासनाने सुद्धा विविध योजना आणलेल्या आहेत आणि जे कामगार आहेत, जे लोक आहेत त्यांनी सुद्धा पैठणीकडे लक्ष द्यावं, पैठणीमध्ये एक पैठणी तयार करण्यात आपलं योगदान द्यावं, यासाठी शासन आता सुद्धा विविध योजनांद्वारे त्यांना सहकार्य करत आहे. आणि महाराष्ट्राची जी परंपरा संस्कृती आहे त्याला एक चाल देणारी पैठणी कुठे ना कुठे काळाच्या ओघात जाऊ नये आणि त्याचं डुप्लिकेशन होऊ नये यासाठी सरकार नव्हे तर आता सामान्य नागरिकांनीही जागरूक होणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतलाय NavaRashtraने. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती Sambhajinagar.